आस निर्माण करून आणि शेतकऱ्यांसाठी झटून ह्या लोकांनी जे काम केलं आहे त्याची दखल घेणारे काही कार्यक्रम नव्यानेच या संमेलनात विदर्भ साहित्य संघ आणि कलीम खान आदी लोकांनी आयोजित केले आहेत. त्यामुळे या संमेलनातून समाजाला जे विचार आणि प्रेरणा मिळते त्यांची हवा होणार नाही अशी अपेक्षा आहे.
सर, तुम्ही म्हटलं की त्या साहित्य संमेलनाच्या मंचावर राजकारण्यांना सुद्धा बोलवायला पाहिजे आणि सामाजिक समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे.
पाठवून देतो. पाठवून देतो.
परंतु समाजामध्ये काम करताना त्यांच्या डोळ्यात भरपूर काही समस्या असतात, परंतु ते दुर्लक्ष होतात. परंतु साहित्य संमेलनात जर त्यांना विचारमंचावर बोलावलं तर खरंच त्यांना साहित्याबद्दल आवड आहे का नाही त्यांना?
नाही, कसं आहे, साहित्य हा समाजाचा आरसा आहे. या आरशात त्यांनी आपले चेहरे तर पाहिलेच पाहिजेत ना राजकारण्यांनी. साहित्य हा समाजाचा आरसा आहे आणि या आरशात सत्ताधाऱ्यांनी
हां सर.
आपले चेहरे पाहिलेच पाहिजे.
हो हो, पहिलाच लॉट आहे.
म्हणजे म्हणजे
हां हां. अजून चार्ज चार्ज थोडासा आहे त्यांनी अजून, कारण ते नवीन नाहीच आहे.
समाजानं आपले चेहरे
हो सर.
कसे विद्रूप केले आहेत
चार पाच, हो, दोन तीन तीन दिवस तरी लागतील अजून.
त्याचं दर्शन त्यांना होईल.
हां.
आणि असली चेहरा जो आहे तो समाजासमोर यावा म्हणून सत्ताधारी बनल्यावर जे विद्रुपीकरण झालेलं आहे तेही त्यांना दूर करता येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
आतापर्यंत कित्येक राजकीय नेत्यांनी असा सहभाग नोंदवला साहित्य संमेलनात आणि त्यांचा प्रभाव त्यांनी आपल्या कार्यात आणलेला आहे.
जवळपास म्हणजे जितके मराठी साहित्य संमेलन होतात, अखिल भारतीय असो, विदर्भ साहित्य संमेलन असो, दलित साहित्य संमेलन असो, बौद्ध साहित्य संमेलन असो, वेगवेगळ्या प्रवाहातले आणि मुख्य आणि प्रादेशिक संमेलनं जर आपण लक्षात घेतले तर सर्वच साहित्य संमेलनामध्ये राजाश्रय घेऊनच साहित्य संमेलन होतात हे मी आधी सांगितलेलं आहे. तर ते जेव्हा आपल्याला निधी देतात तेव्हा त्यांना आपल्या विचारपीठावर बोलावणं हे आयोजक म्हणून आपलं कर्तव्य असतं. आपण आपलं कर्तव्य पार पाडतो, ते निधी देऊन त्यांचं कर्तव्य पार पाडतात. पण समाजाचे प्रश्न सोडवण्याचा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा त्याचं आत्मचिंतन त्यांनी खरं तर लोकांसमोर मांडायला पाहिजे, जसे साहित्यिक मांडतात तसं होत नाही. ते व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
मध्यंतरी वर्धेत सुद्धा एक संमेलन झालं होतं, त्यावेळेस सुद्धा असं चर्चा झाली होती की बा शरद पवार ते बोलावण्यात आले होते, परंतु लोकांचं असं म्हणणं होतं की केवळ गर्दी जमवण्यासाठी
आर्णी एक सांगत
म्हणजे वर्धा ते यशवंतमध्ये जे झालं होतं, हा
हा यशवंतमध्ये, तर मध्यंतरी चर्चा अशी झाली होती की केवळ बा लोकांची गर्दी जमवण्यासाठी त्यांना बोलावलं जाते, असं काही आहे का?
नाही, असं काही नाही. हे रा, राजकीय लोक त्याचे स्वागताध्यक्ष असतात की नाही संमेलनाचे, ते निधी देतात, ते स्वागताध्यक्ष असतात. अर्थात तो निधी काही त्यांच्या खिशातून ते देत नाही, तो समाजाचा पैसा असतो, सरकारकडून मिळालेला असतो किंवा त्यांनी जो कमावलेला असतो तोही सरकारी आणि समाजाचाच पैसा असतो. त्यातून एक तुटपुंजा निधी ते देतात.
आणि त्यांची अपेक्षाच असते किंवा त्यांनी विचारपीठावरून स्वागताध्यक्ष म्हणून किंवा इतर कार्यक्रमातून आपले विचार व्यक्त केले पाहिजे आणि नेमकी सामाजिक प्रश्नांना आणि आपण केलेल्या कार्याला बगल देतात आणि साहित्यावरच बोलतात जे त्यांना माहीत नसतं. आता कसं आहे, साहित्य संमेलन उत्सवी होत आहेत असं जेव्हा आपण म्हणतो ना, तर राजकारणी सुद्धा उत्सव म्हणूनच साहित्य संमेलनात येतात आणि साहित्यिकही उत्सव म्हणूनच साहित्य संमेलनात येतात. त्याच्यामुळे उत्सवातून काय, उत्सव संपल्यानंतर म्हणजे मांडव रिकामा, नवरी आपल्या घरी गेलेली आहे का, आणि आयोजक जे आहेत ते बिचारे थकलेले आहेत, झोपलेले आहेत आणि त्यांना पुढचे बिल जे आहेत ते देण्याची चिंता लागलेली असते का, तर या चिंतेमध्ये हे संमेलन संपून जाते. असं एकूण चित्र आहे मराठीमध्ये तरी.
म्हणजे साहित्य संमेलनातून जे काही आउटपुट मिळायला पाहिजे, जे काही फायदा व्हायला पाहिजे, तो केवळ उत्सव म्हणून राहिला, याचा फायदा मिळत नाही असं आपलं म्हणायचं.
हा, मी पाच मिनिटात फोन करतो बाळाभाऊ तुला. काय म्हटलं?
हेच ना, आता उत्सव म्हणून सगळं साहित्य संमेलन पार पाडलं जात आहे, परंतु खऱ्या अर्थाने साहित्य संमेलनातून जे काही फायदा लोकांना व्हायला पाहिजे किंवा साहित्यामध्ये जे काही फायदा व्हायला पाहिजे तो होत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आता याचं उत्तर तर तू दिलं पाहिजे पत्रकार या नात्यानं, किंवा हे जे आहे आपले देवा यांनी दिलं पाहिजे, या कवी अविनाश पोईनकरनं दिलं पाहिजे. मीही देतो. जे मी उत्तर दिलेले आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात आलं असेल किंवा साहित्य संमेलनानं समाजाचे किती प्रश्न सुटतात, राजकारणी विचारपीठावर येतात ते किती प्रश्न सोडवतात आणि संमेलनं कशी आयोजित केली जातात, त्याच्या साहित्यिकांच्या रुसव्या फुगव्यामध्ये संमेल अर्धसंमेलन गारद होऊन जाते आणि अर्धसंमेलन राजकारणी विचारपीठावरून बोलतात त्याच्या वादात गारद होऊन जाते आणि मग समाजाच्या हाती काय मिळते संमेलनातून, या प्रश्नाचं उत्तर तर समाजानं द्यायला पाहिजे. मी एक समाजाचा घटक आहोत, जे संमेलनाचं वास्तव आहे ते मी तुमच्या समोर मांडलं, पण याची परखड चिकित्सा जी आहे संमेलनांची, मिळालेल्या निधीची, त्याच्या उपयोजनाची, साहित्यिकांनी मांडलेल्या प्रश्नांची, आणि ते प्रश्न मांडल्यानंतर संमेलन संपल्यानंतर त्या प्रश्नांचा पाठपुरावा प्रत्यक्ष समाजामध्ये साहित्यिक किती करतात, साहित्यिक जे बोलतात तसे वागतात काय, राजकारणी जे बोलतात तसे वागतात काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे समाजानं दिली पाहिजे.
म्हणजे समाज हा चिकित्सक बुद्धीने आपल्या परिसरामध्ये ज्या काही घडामोडी घडतात त्या घडामोडींचा साक्षीदार असतो. म्हणून समाज जे बोलेल ते खरं आहे. आम्ही जे बोलू त्यावर तुम्ही लोकांनी फार विश्वास ठेवण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं. <laughs> जे खरं आहे ते बोललं पाहिजे. बोले आम्ही तुकोबांच्या वंशाचे लोक आहोत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तुका म्हणे अंगे झाडी ना अंगण, पायावर लोटांगण घेईल म्हणते तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांना आपल्या सबंध आयुष्यामध्ये असा कोणी माणूसच भेटला नाही की जो बोलला तसाच चालला, जो बोलला तसंच त्यानं काम केलं, असा कुणीही त्यांना मिळाला. आणि म्हणून निराश झाले तुकाराम महाराज की अरे मला प्रत्येक माणूस भेटतो आणि मी काल त्याचं जे ऐकलं आज त्याच्या विरुद्ध वागतो. <clears throat> म्हणून तुकाराम प्रत्येकाला, समाजातल्या सर्व लोकांना जे जे बोल बोलतात तसे चाल करत नाही, चालत नाही, त्यांना हात जोडून विनंती करतो. कारण तुकाराम बोले तैसा चाले होते आणि त्यांनाच तो अधिकार आहे की जे न बोलणार म्हणजे बोल बोलून न करणारे आहे, न चालणारे आहे, त्यांच्यावर तुकोबांची काठी उगारण्याचा तुकोबांना अधिकार होता आणि ती त्यांनी उगारली आपल्या कवितेतून. म्हणजे त्यांनी शब्द शस्त्रासारखे वापरले. हे तुकोबांचं जे एक समाज सुधारणेचं कार्य आहे त्याच्याकडे डोळे झाक केली जाते. भक्ती संप्रदायी संत तुकोबा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आणि त्या भक्ती चळवळीमधून हे जे सामाजिक आंदोलन त्यांनी उभं केलं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ज्ञाने ज्ञानदेवे रचिला पाया तुका घालासे कळस, हे जे संचित आहे हेच महाराष्ट्राचं मा, काळ्या मातीचं खरं सांस्कृतिक आणि वाङ्मयीन आणि सर्वच बाबतीत समाजाला जगवणारं संचित आहे. पण आम्ही हे संचितच विसरलो आणि त्यामुळे मग तुकोबा म्हणतात की बा बोले तैसा चाले, तो जर मला भेटला तर मी त्या पायावर लोटांगण घेईल आणि तो जिथून दिसला तिथून मी माझं मी स्वतःला जमिनीवर झोपवेल आणि लोटांगण घेत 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 अंगानं ती सर्व जागा साफ करीन आणि त्याच्या पायावर साष्टांग दंडवत घालीन की बाबा तू भेटला रे मला, की जसा बोलला तसाच चालला, जसा बोलला तसाच वागला, म्हणून मी साष्टांग दंडवत घालीन. पण तुकोबांचं स्वप्न पूर्णच झालं नाही आणि आज होण्याची तर शक्यताच नाही आहे. असं आहे, हुशार आहे, भरपूर मोठी झाली. माझं म्हणणं काय, तुझी पूर्ण परखड आहे हे सर्व, म्हणजे अनेक लोकांना असे आतून काटेच लागतील का, पण हे माझे मनापासून कळवळ्यानं व्यक्त केलेले विचार आणि तुमच्यासारखे नव्या पिढीचे जे पोरं आहेत त्यांनी हे पूर्ण समाजासमोर असं आणलं पाहिजे, कारण हे आणतच नाहीत लोक. म्हणून हे तू पूर्ण लिहून काढ, त्यांना पूर्ण पाठव दिव्य मराठीवाल्या, ते वाचून जर खुश झाले तर पूर्णच देतील, जागेचा विचार करणार नाही.